ही आहे धनश्री चिरेमाळी, गरीब कुटुंबातली लेक. jalgaonच्या शिरसोली गावात राहते. तिने आकाशालाच गवसणी घातलीये. तिची आई शिवणकाम करते, तर वडील एका खाजगी कंपनीत हेल्पर म्हणून काम करतात. आई वडील राबतील तरच घर चालेल अशी परिस्थिती. याचंच भान ठेवून धनश्रीने जिद्दीने अभ्यास केला आणि 10वीच्या परीक्षेत तब्बल 95.40% गुण मिळवले. ग्रामीण भागात राहणाऱ्या या लेकीने आपल्या आई वडिलांचं नाव मोठं केलंय, त्यामुळे तिचं सर्वत्र कौतुक होतंय.
मी अनुभूती शाळेत शिकायची आणि आता माझा आत्ता नुकतीच 10वी झाली. मला 95.40% मिळाले. मी रोज शाळेतून आल्यावर 3-4 तास रात्री अभ्यास करायची आणि फक्त अभ्यासाने मी खेळायची पण आणि आईला पण मदत करायची. मला सगळ्या सब्जेक्टमध्ये चांगले मार्क्स पडले. तसं मी खूप मेहनत पण केली आहे आणि माझ्या आईवडिलांनी व टीचर्सनी पण खूप मेहनत घेतली आणि त्याच्यामुळे आज मला एवढं यश मिळाले.
पुढे जाऊन धनश्रीला इंजिनियर व्हायचंय. आपल्या यशाचं श्रेय तिने कुणाला दिलंय तेही पहा.
आता मला इंजिनिअरिंग करायची आहे आणि माझे वडील जैन कंपनीमध्ये काम करतात आणि आई शिवणकाम करते. त्यांनी मला कधी कशाची कमी नाही होऊ दिली. मला जे पाहिजे ते त्यांनी टायमावर आणून दिलं आणि दादाजी पण त्यांनी पण आमच्यासाठी खूप काही केलेलं आहे. त्यांच्यामुळे आज मी 10वी चांगल्या मार्क्सने पास झाली.
लाडक्या लेकीने यश मिळवलं त्यामुळे तिच्या आई वडिलांना मोठं कौतुक आहे. लेकीबद्दल बोलताना त्यांच्या भावना अनावर झाल्या होत्या.
आता माझ्या मुलीची इच्छा आहे की मी इंजिनियर बनायला पाहिजे. माझे मिस्टर तर कंपनीत आहे आणि मी शिवणकाम करते, तरी आम्ही तिला साथ देऊ आणि आमची पण इच्छा आहे की ती इंजिनियर बनायला पाहिजे. जसे आम्ही जेवढी मेहनत केली, कष्ट करतो, तसं आमच्या मुलीला कष्ट करायचं काम नाही पडलं पाहिजे. तिने आपलं नाव कमवलं पाहिजे आणि आम्हाला खूप आनंद, आता पण इतका आनंद झाला, याच्यापुढे जास्त आनंद व्हायला पाहिजे आणि आमच्या मुलीने नाव कमवायला पाहिजे, हेच आमचं म्हणणं आहे.
मुलीनी यश मिळवलं, माझी मान उंच केली, मला खूप अभिमान वाटतो. तिला असं वाटत होतं की मी 90च्या पुढे येणार नाही बा, पण आम्हाला वाटत होतं की ती 90, 95, 96 तरी पाडन बा.
यंदाच्या 10वीच्या निकालात राज्यात मुलांपेक्षा मुली हुशार असल्याचं समोर आलंय. धनश्रीने पण आपल्या शाळेत पहिला नंबर मिळवून हम भी किसी से कम नाही असंच दाखवून दिलंय. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. Prashant Bhadane, Lokmat.com, Jalgaon.